संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वर माऊली यांच्या पालख्या पुण्यातून पंढरपूरकडे प्रस्थान करत असताना कॅम्प परिसरात मध्यरात्री एक संतापजनक घटना घडली आहे. नसीम शेख अब्दुल्ला या महिलेने वारकऱ्यांच्या दिशेने मांसाचे तुकडे आणि हाडके फेकून धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय. Shivsena Pune शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांनी पोलीस आयुक्तालयात निवेदन देत या प्रकाराचा तीव्र निषेध केलाय. त्यांनी स्पष्ट इशारा दिलाय की जर नसीम शेख यांना तात्काळ अटक झाली नाही तर Shivsena स्टाईलने उत्तर दिलं जाईल आणि त्याची पूर्ण जबाबदारी पोलीस प्रशासनाची असेल. शिवसेनेने मागणी केली आहे की या प्रकारावर IPC 153A, 295A, 505 अंतर्गत गुन्हा दाखल करून अटक करण्यात यावी आणि कटाचा सखोल तपास केला जावा. हिंदू धर्मियांच्या श्रद्धेवर आणि वारकरी संप्रदायाच्या भावनेवर घाला घालणाऱ्या समाजविघातक प्रवृत्तींना माफ केलं जाणार नाही, असा स्पष्ट इशारा Shivsena शहरप्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांनी दिलाय. आता प्रश्न एकच, आरोपीला संरक्षण दिलं जातंय का? पोलीस प्रशासन अजून गप्प का आहे? हिंदूंच्या श्रद्धेवर हल्ला सहन करायचा का? शिवसेनेने प्रशासनाला अल्टिमेटम दिला आहे, नाहीतर रस्त्यावर आंदोलन पेटणार हे मात्र नक्की.
पुण्यामध्ये कॅम्प एरियामध्ये गुरुद्वारपाशी आषाढी वारीला वारकरी जात असताना त्या ठिकाणी जिहादी नसीम शेख या महिलेने जे कृत्य केलेलं आहे मटणाचे तुकडे टाकून, त्यामुळे वारकरी बांधवांचा या ठिकाणी अपमान तर झालेलाच आहे, परंतु सकल हिंदू समाजाचा अपमान त्या जिहादी नसीम शेख महिलेने केलेला आहे. तिचा त्या ठिकाणी जाहीर निषेध या ठिकाणी Shivsena पक्षाच्या वतीने करतो. ह्या कटाच्या मागं जाणून बुजून हा कट रचलेला आहे का, तिच्या मागं कोणाचा हात आहे, तिला कुणी करायला लावलं, हे सर्व सकल तपास या ठिकाणी Pune पोलीस आयुक्तांनी आणि स्थानिक पोलीस स्टेशननी आणि प्रशासनाने केला पाहिजे. जर लवकरात लवकर तिच्या कारवाई केली नाही तर आमच्या Shivsena पक्षाच्या वतीने त्या ठिकाणी तीव्र आंदोलन त्या ठिकाणी केलं जाईल आणि याला सर्व जबाबदार प्रशासन आणि तिथे संबंधित अधिकारी असतील. लवकरात लवकर तिच्या कठोर कारवाई त्या ठिकाणी झाली पाहिजे.